विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सातवी इतिहासामधील सातवा धडा स्वराज्याचा कारभार याचा स्वाध्याय आज आपण सोडवणार आहोत. सुरू करूया. प्रश्न पहिला आहे ओळखा पाहू. यामध्ये आपल्याला चार उपप्रश्न आहेत. पहिला उपप्रश्न आहे आठ खात्याचे मंडळ. आता आठ खात्याचं जे मंडळ होतं त्याला काय नाव होतं हे आपल्याला इथे ओळखायचं आहे. तर आठ खात्याचं मंडळ म्हणजेच अष्टप्रधान मंडळ होतं, त्यामुळे त्याचं नाव आपण इथे लिहिलेलं आहे अष्टप्रधान मंडळ. दुसरा उपप्रश्न आहे बहिर्जी नाईक या खात्याचे प्रमुख होते. तर आपल्याला ठाऊक आहे बहिर्जी नाईक हे हेर खात्याचे प्रमुख होते, त्यामुळे याचं उत्तर येईल हेर खाते. तिसरा आहे महाराजांनी बांधलेला मालवणजवळील जलदुर्ग. शिवाजी महाराजांनी मालवणजवळ समुद्रामध्ये एक किल्ला बांधला, तर तो किल्ला होता सिंधुदुर्ग, त्यामुळे याचं उत्तर येईल सिंधुदुर्ग. चौथा आहे किल्ल्यावर युद्ध साहित्याची व्यवस्था पाहणारा. प्रत्येक किल्ल्यावर युद्ध साहित्याची व्यवस्था पाहणारा एक अधिकारी शिवरायांनी नेमलेला असे, तर त्या अधिकाऱ्याचं नाव असायचं कारखानीस, त्यामुळे याचं उत्तर येईल कारखानीस. अशा पद्धतीने चारही उपप्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी लिहिलेली आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा, तुमच्या शब्दात लिहा. एक, शिवाजी महाराजांचे शेतीविषयक धोरण. शिवाजी महाराजांचं शेतीविषयक जे धोरण होतं त्याचं वर्णन आपल्याला इथे मुद्देसूदपणे करायचं आहे. आकडा एक आहे शेती हा खेड्यातील मुख्य व्यवसाय असल्याने शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांच्या हिताकडे लक्ष देऊन शेतीविषयक धोरण ठरवले होते. शिवाजी महाराज कायम शेतकऱ्यांच्या हिताकडे लक्ष द्यायचे आणि त्यातूनच त्यांनी शेतीविषयीचं आपलं धोरण ठरवलं होतं. जमीन महसुलाची व्यवस्था लावण्यासाठी अण्णाजी दत्तो या अधिकाऱ्याची नेमणूक केली होती. जमीन महसूल व्यवस्थित जमा केला जावा, त्याची व्यवस्था नीट लागावी यासाठी शिवरायांनी अण्णोजी दत्तो या अधिकाऱ्याची नेमणूक केली होती. तिसरा मुद्दा आहे ठरवून दिलेल्या रकमेपेक्षा अधिक महसूल गोळा न करण्याचा सक्त आज्ञा दिल्या होत्या. शिवरायांच्या मार्फत ज्या ठरवून दिलेल्या रकमा होत्या त्यापेक्षा अधिक महसूल अजिबात गोळा करायचा नाही अशा सक्त आज्ञा शिवाजी महाराजांनी आपल्या अधिकाऱ्यांना दिला होत्या. त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त रक्कम द्यावी लागत नव्हती. आणि चौथा मुद्दा आहे पडीक जमीन लागवडीखाली आणण्यास उत्तेजन दिले. स्वराज्यामध्ये जी जमीन पडीक होती अशी जमीनसुद्धा लागवडीखाली आणावी, तिथे सुद्धा शेतीचं क्षेत्र निर्माण व्हावं, जास्तीत जास्त पिकांचं उत्पादन व्हावं यासाठी शिवरायांनी शेतकऱ्यांना उत्तेजन दिलं. आणि पाचवा मुद्दा आहे अतिवृष्टी आवर्षण म्हणजेच महापूर किंवा दुष्काळ वा शत्रूने उद्ध्वस्त केल्यास शेतसारा व अन्य करात सूट, तसेच अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना बैलजोड्या, नांगर आणि पेरणीसाठी चांगले बी बियाणे पुरवण्याची व्यवस्था केली गेली होती. म्हणजे शेतकऱ्यांना जर पुरामुळे शेतीचं नुकसान झालं किंवा दुष्काळामुळे नुकसान झालं किंवा शत्रूने युद्धाच्या दरम्यान शेती उद्ध्वस्त केली तर अशा वेळी शेतसारा व अन्य करामध्ये शेतकऱ्यांना सूट दिली जायची. याशिवाय शेतकऱ्यांना बैलजोड्या, नांगर आणि पेरणीसाठी चांगले बी बियाणं पुरवण्याची व्यवस्था केली जायची आणि यामुळे शेतकरी पुन्हा एकदा आपल्या शेतीमध्ये चांगलं काम करून चांगले पीक काढत असत. अशा पद्धतीने शेतकऱ्यांचं हित लक्षात घेऊन शिवाजी महाराजांनी आपलं शेतीविषयक धोरण आखलं होतं. यामध्ये गरीब शेतकरी अतिशय सुखाने आपली शेती करतील याकडे शिवाजी महाराजांचं लक्ष होतं, हे आपल्याला स्पष्टपणे दिसून येतं. हे आपण इथे मुद्देसूदपणे मांडलेलं आहे. पुढे दुसरा आहे शिवराय एक प्रजाहित दक्ष राज्यकर्ते. शिवाजी महाराज हे एक प्रजाहित दक्ष म्हणजे प्रजेचे हित पाहणारे कार्य राज्यकर्ते होते, हे आपल्याला इथे स्पष्ट करायचं आहे. शिवरायांनी आपल्या प्रजेच्या हिताची पूर्णतः काळजी घेतली, शिस्तबद्धपणे राज्यकारभार केला, शत्रूच्या ताब्यातील प्रदेश मिळवला, परंतु त्या प्रदेशातील लोकांचेही रक्षण केले. प्रजेला स्वातंत्र्य देणे हा त्यांचा उद्देश होता. शेतीबरोबरच व्यापार उद्योगाची भरभराट होईल याकडे लक्ष दिले. प्रजेवर अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्यांना शिक्षा दिल्या. संकट काळात प्रजेला मदत केली. शिवाजी राजे हे केवळ सत्ताधीश नव्हते, तर एक प्रजाहितदक्ष राज्यकर्ते होते. अशा पद्धतीने शिवाजी महाराजांची काही महत्त्वाची वैशिष्ट्ये आपण इथे मांडलेली आहेत की ज्याच्यातून शिवाजी महाराज प्रजेची किती काळजी करत असत ते आपल्याला इथे सहजपणे दिसतं. जरी शत्रूचा एखादा प्रदेश जिंकला तरी तेथील लोकांचं सुद्धा त्यांनी रक्षण केलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या गरीब जनतेच्या हिताचे सर्व निर्णय घेतले होते. त्यामुळे प्रजाहितदक्ष राज्यकर्ते ते नक्कीच होते, हे आपण इथे स्पष्ट केलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न तिसरा आहे का ते सांगा. इथे आपल्याला कारण द्यायचं आहे. त्यातील पहिला उपप्रश्न आहे शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ स्थापले. अष्टप्रधान मंडळ शिवाजी महाराजांनी का स्थापलं ते आपल्याला इथे द्यायचं आहे. तर शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले, मोठा प्रदेश मिळवला. शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य स्थापन झालं होतं त्यामध्ये त्यांनी बराचसा मोठा प्रदेश आपल्या ताब्यात घेतलेला होता. या विस्तारलेल्या प्रदेशाचा कारभार सुरळीतपणे चालवण्याची गरज होती. हा जो ताब्यात घेतलेला प्रदेश आहे तो फक्त ताब्यात घेऊन उपयोग नव्हता, तर तेथील राज्यकारभार हा सुरळीतपणे चालणे आवश्यक होते. तसेच स्वराज्यातील लोकांचे कल्याण साधणे आवश्यक होते. यासाठी शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ स्थापन केले. म्हणजे मुख्यतः स्वराज्याचा कारभार सुरळीतपणे चालावा, तसेच स्वराज्यातील लोकांचे कल्याण साधले जावे हे उदात्त हेतू डोक्यात ठेवून शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ स्थापन केले होते, हे त्याचं महत्त्वाचं कारण आहे. पुढे शिवाजी महाराजांनी आरमार उभे केले. आता शिवाजी महाराजांनी आरमार का उभे केले हे आपल्याला इथे मांडायचं आहे. तर भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर गोव्याचे पोर्तुगीज, जंजिऱ्याचे सिद्दी, सुरत व राजापूरचे इंग्रज यांचे वर्चस्व होते. हे शत्रू स्वराज्य विस्ताराच्या कार्यात अडथळा आणत असत. या अडथळ्यांना पायबंद घालणे आणि या शत्रूंपासून स्वराज्याच्या पश्चिम किनारपट्टीचे रक्षण करणे या दुहेरी उद्देशांनी शिवाजी महाराजांनी आपले आरमार उभे केले. शिवाजी महाराजांच्या पूर्वी कोणत्याही हिंदू राजाने, भारतातील कोणत्याही राजाने आरमार दल उभारलेलं नव्हतं. परंतु शिवाजी महाराजांचं जेव्हा स्वराज्य निर्माण झालं त्या दरम्यानच गोव्याचे पोर्तुगीज, जंजिऱ्याचे सिद्दी, सुरत व राजापूरचे इंग्रज हे आरमार दल असणारे राजसत्ता होत्या आणि ह्या सत्ता स्वराज्य विस्ताराच्या कार्यात कायम अडथळे आणत होत्या. त्यामुळे यांना जर हरवायचं असेल तर आपल्याकडे सुद्धा सुसज्ज असा आरमार असायला हवं, असा विचार शिवाजी महाराजांनी केला. यातून त्यांची दूरदृष्टी लक्षात येते आणि त्यांना पायबंद घालण्यासाठी शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या पश्चिम किनारपट्टीवर आपलं आरमार तयार केलं. यातून या बाहेरच्या सत्तांना पायबंदही बसला आणि याचबरोबर पश्चिम किनारपट्टीचं रक्षणही झालं. अशा पद्धतीने शिवाजी महाराजांनी आरमार दल उभं केलं. त्याचं कारण आपण इथे स्पष्ट केलेलं आहे. प्रश्न चौथा आहे, ओघ तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी आपल्याला इथे गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत. तर आपल्याला सुरुवातीला दिलेला आहे लष्करी व्यवस्था, त्याचे दोन भाग पडतात. त्यातील एक भाग घोडदळ आपल्याला दिलेला आहे, दुसरा भाग असतो पायदळ, तो आपण इथे लिहिला आहे. पायदळाचे पुन्हा दोन भाग होते, तर एक भाग हवालदारांचा होता, तो इथे दिलेला आहे. दुसरा भाग जो होता जुमलेदारांचा होता, ते आपण लिहिलेला आहे. घोडदळामध्ये सुद्धा दोन तऱ्हेचे सैनिक होते, त्यातील काही होते शिलेदार आणि काही होते बारगीर. तर ह्या आपण गाळलेल्या जागा भरून हा ओघ तक्ता पूर्ण केलेला आहे. या ठिकाणी आपला स्वाध्याय पूर्ण होत आहे. अशाच आणखी प्रश्नांचा सराव करा. धन्यवाद.